राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
अहमदनगर जिल्ह्यातील नगर कल्याण महामार्गावरील ढवळपुरी हद्दीत ST bus, car आणि ट्रॅक्टर या तीन वाहनांची धडक होऊन तिहेरी वाहनांचा भीषण अपघात घडलाय. तर या अपघातामध्ये 6 जणांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना बुधवार दिनांक 24 जानेवारी रोजी पहाटे 2:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या अपघातामध्ये निलेश रावसाहेब भोर, राहणार देसवडे, तालुका पारनेर, जयवंत रामभाऊ पारधी, राहणार जांबूत खुर्द, तालुका संगमनेर, संतोष लक्ष्मण पारधी, राहणार जांबूत खुर्द, तालुका संगमनेर, अशोक चिमा केदार, राहणार जांबूत खुर्द, तालुका संगमनेर, प्रकाश रावसाहेब थोरात, राहणार वारणवाडी, तालुका पारनेर, सचिन कांतीलाल मंडलीचा, राहणार टाकळी मानूर असे अपघातात मयत झाल्यांची व्यक्तींची नावे असून या 6 जणांवर त्यांचे गावी अंत्यसंस्कार करण्यात आलेत. तर या अपघातात सुयोग अडसूळ हा जखमी असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. तर यामध्ये 3 जण साकूर पठार भागातील जांबूत खुर्द गावातील असल्याने जांबूत गावावर शोककळा पसरली आहे. 2 जण पारनेर तालुक्यातील देसवडे आणि वारणवाडी या ठिकाणचे आहेत. तर या घटनेमुळे पारनेर, संगमनेर तालुक्यासह नगर जिल्ह्यातील नागरिक हळहळ व्यक्त करत आहेत. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Nagar.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.